आजचा व्हिडिओ हा इयत्ता दहावीच्या बोर्ड परीक्षेबाबत माध्यमिक शाळेतील मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. इयत्ता दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेचे प्रात्यक्षिक व तोंडी परीक्षेचे गुण हे आपण Maha H S S C board dot in या वेबसाईटवर ऑनलाईन कसे भरावेत याबाबत आजच्या व्हिडिओमध्ये माहिती अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी नमस्कार, मी सचिन पाटील, शाळा पूज्य आचार्य भिसे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासा. Techno Education या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण या चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओ खाली असलेल्या सबस्क्राईब टॅबला क्लिक करून त्यासमोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहितीचे नोटिफिकेशन आपणास मोबाईलवर सहज मिळतील. मागील व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावी बोर्ड परीक्षेकरिता Maha H S S C board dot in या वेबसाईटवर मेकर I D कशा पद्धतीने तयार करावा, चेकर I D म्हणजे काय या संबंधित माहिती अभ्यासली होती. आपण हा व्हिडिओ जर पाहिला नसेल तर व्हिडिओ खाली असलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओची लिंक देण्यात आली आहे, त्यावर जाऊन आपण मेकर I D शिक्षकांचा कसा तयार करावा आणि चेकर I D म्हणजे काय या संबंधित माहिती अभ्यासावी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेकर I D तयार केल्यानंतर शिक्षकांनी प्रॅक्टिकल आणि तोंडी परीक्षेचे गुण Maha H S S C board dot in या वेबसाईटवर कशा पद्धतीने भरावेत याची स्टेप बाय स्टेप माहिती पाहणार आहोत. शिक्षकांनी त्यांच्या मेकर I डीचं लॉग इन वापरून लॉग इन केल्यानंतर त्या ठिकाणी गुण भरल्यानंतर आपल्या मेकर लॉग इनवरून आपल्या मुख्याध्यापकांना म्हणजे चेकर लॉग इनला कशा पद्धतीने सगळे पेजेस हे Send For Checker Approvel करावं याची देखील माहिती आपण स्टेप बाय स्टेप पुढील प्रमाणे पाहणार आहोत. म्हणजेच या सगळ्या गोष्टी आपणास प्रत्यक्ष समजून घ्यायचं असेल तर व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता परिपूर्ण पहा. चला तर जाऊया लॅपटॉपच्या स्क्रीनवर. इयत्ता दहावीच्या बोर्डाच्या प्रात्यक्षिक व तोंडी परीक्षेचे गुण शिक्षकांनी त्यांच्या मेकर लॉग इनला कसे भरावेत हे पाहण्यासाठी चला तर आपण प्रात्यक्षिक करूया. या ठिकाणी आपला लॅपटॉप अथवा क्रोम ब्राउझरला ओपन करून या ठिकाणी W W W dot Maha H S S C board dot in he website search करायची आहे. सर्च केल्यानंतर याप्रमाणे डॅशबोर्ड आपल्याला मिळेल. बघा, या ठिकाणी स्क्रोल करून खाली आलो की उजव्या बाजूला Internal Practical Marks and Grades S S C, आपण एस एस सी दहावीचे भरणार आहोत गुण, यासाठी आपल्याला या टॅबला क्लिक करायचं आहे. या टॅबला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण बघू शकतो अशा पद्धतीने लॉग इन करण्यासाठी हा डॅशबोर्ड येईल. चेकर लॉग इन पण इथूनच होते आणि मेकर लॉग इन पण इथूनच होते, फक्त त्यांचा I D आणि पासवर्ड जो आहे हा आपल्याला या ठिकाणी बदल करावा लागतो.
लक्षात घ्या, कधीही तुमचा जो दिलेला कोड असतो, दिलेला कोड आणि अंडरस्कोर करून पुढे जर एक नंबर असेल तर तो झाला तुमचा चेकर लॉग इनचा I D, म्हणजे प्राचार्य मुख्याध्यापकांचा I D. मात्र आता आपण शिक्षकांनी गुण कसे भरावेत म्हणजे मेकर लॉग इनच्या डॅशबोर्डवर जाणार आहोत. यासाठी या लॉ I डीच्या शेवटी दोन नंबर असला पाहिजे किंवा तीन असेल, चार असेल, पाच असेल, तुम्ही जेवढे मेकर I D तयार करतील अशा पद्धतीने आपण हा मेकर I D आहे का चेकर I D आहे हे तुम्ही ओळखू पण शकतात आणि लॉग इन करू शकता. आता या ठिकाणी सगळ्यात शेवटी मी जो आहे युजर I D हा टाकला, पासवर्ड टाकला आणि या ठिकाणी मेकर लॉग इनचा म्हणजे शिक्षकांनी गुण भरण्यासाठी शिक्षकांच्या मेकर च्या डॅशबोर्डला मी या ठिकाणी I D आणि हा पासवर्ड टाकून लॉग इन करत आहे. हा I D आणि पासवर्ड, I D अर्थात तोच असतो जो चेकर लॉग इनचा आहे तो I D, फक्त शेवटी त्याचा जो कोड आलेला असेल तो हा चेंज होतो आणि पासवर्ड हा त्या शिक्षकांच्या मेलला आलेला असतो तो टाकायचा आणि या ठिकाणी साइन इन म्हणायचा आहे. लॉग इन केल्यानंतर याप्रमाणे शिक्षकांचा मेकर लॉग इनचा डॅशबोर्ड दिसेल. या ठिकाणी डाव्या बाजूला आपण बघू शकतो मार्क्स अँड ग्रेड हा जो एक टॅब आहे या टॅबला आपल्याला क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला एक नवीन टॅब उपलब्ध होईल, S S C marks and grade या टॅबला आपण क्लिक करूया. जेव्हा आपण या टॅबला क्लिक करतो तेव्हा आपल्यासमोर याप्रमाणे हा एक डॅशबोर्ड येतो. या डॅशबोर्डमध्ये जे काही सब्जेक्ट कोड आहे, सब्जेक्ट नेम आहे, विद्यार्थी संख्या आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी दिसणार आहेत. शिक्षकांनी मार्क कसे भरावे हा मुद्दा आपण या ठिकाणी समजून घेत आहोत. इथपर्यंत आल्यानंतर प्रथमतः पहिलं काम आपल्याला करायचं आहे ते म्हणजे ब्लँक टेम्पलेट. हे जे ब्लँक टेम्पलेट आहे प्रत्येक विषयाचे, हे प्रत्येक विषयाचे ब्लँक टेम्पलेट आपण प्रथमतः डाउनलोड करून घ्यायचे आहेत. आता डाउनलोड केल्यानंतर तुमचं काम असं असणार आहे, डाउनलोड केल्यानंतर ज्या त्या ज्या विद्यार्थ्याला गुण पडलेले आहेत तेवढे गुण त्या सीट नंबर समोर तुम्हाला लिहायचे आहेत आणि अशा पद्धतीने या ब्लँक टेम्पलेटमध्ये त्या ब्लँक शीटमध्ये त्या त्या विद्यार्थ्याच्या सीट नंबर समोर आपण पूर्ण त्यांचं गुणांकन करून झाल्यानंतर हीच भरलेली शीट आपल्यासमोर ठेवायची आहे आणि समोर ठेवून आपण याच ठिकाणी पुन्हा लॉग इन व्हायचं आहे आणि एडिट व्ह्यू मार्क्स नावाचा हा टॅब जो आहे याच्या खाली आपण बघू शकतो. बघा पेन्सिलीचे जे चिन्ह आहे हे सगळे मार्क भरण्याचे टॅब आहेत. म्हणजे आपल्याला जर मराठीचं भरायचं असेल तर आपल्याला या टॅबवर इथे क्लिक करायचं, म्हणजे त्या मराठीचा फॉर्म जो आहे मार्क भरण्याच्यासाठी जो फॉर्म दिला आहे हा एडिट होईल. त्यानंतर हिंदीसाठी आपल्याला हवे असतील तर इथून एडिट होतो, प्रत्येक विषयाचे जे गुण भरायचे असतील ते गुण भरण्यासाठी आपल्याला एडिट व्ह्यू मार्क्स हा टॅब महत्त्वाचा आहे. त्या टॅबखाली असलेल्या या प्रत्येक पेन्सिलीवर जर क्लिक केला तर त्या त्या विषयाचे गुण आपण भरू शकतो. मात्र पहिलं काम आपल्याला करायचं आहे ब्लँक टेम्पलेट डाउनलोड करून घेणे. त्यानंतर आपल्याला त्या ब्लँक टेम्पलेटमध्ये त्या त्या सीट नंबरसमोर, विद्यार्थ्याच्या सीट नंबरसमोर त्याचे गुण भरणे, एकदा व्हेरीफाय करून घेणे, खात्री करून घेणे आणि लॅपटॉपसमोर ठेवून आपल्याला या ठिकाणी या टॅबमध्ये जाऊन त्याचं गुणांकन करायचं आहे. आता गुण भरण्यासाठी कशा पद्धतीने भरावेत याच्यासाठी मी पहिल्या विषयाचा जो आहे हा फॉर्म एडिट करतो. मार्क भरण्यासाठी मी त्यावर क्लिक केलं. बघा, याप्रमाणे आपल्यासमोर हा एक फॉर्म दिसेल. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी कुठला विषय दिलेला आहे, त्या विषयाचं नाव, त्याचा कोड दिलेला आहे मार्च दोन हजार चोवीस. त्यानंतर या ठिकाणी S S C exam division code आहे, स्कूल स्कूल नंबर जो असतो तो आहे, कितीपैकी गुण आहेत त्याला ते देखील या ठिकाणी दिलेलं आहे, मार्क्स आउट ऑफ ट्वेंटी, वीस पैकी. आणि या पेज नंबरच्या खाली जर पाहिलं तर एकूण किती पेज आहेत या ठिकाणी पाच आहेत. म्हणजे पाच पेजचं गुणांकन आपल्याला करायचं आहे. जसं जसं गुणांकन करून आपण सेव्ह करू तसं तसं त्या पेजच्या समोर ही चुकीची खूण ही निघून जाईल आणि अप्रूव्ह म्हणून बरोबरची टीक हिरव्या रंगामध्ये येताना आपल्याला दिसेल. हे आपण जसं काम कराल त्याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. मात्र यावर जर क्लिक केलं आणि चार टीक हिरव्या आहेत आणि एक चुकीची जर असेल तर समजायचं ते पेज आपल्याकडनं राहून गेलेलं आहे भरायचं, म्हणून ते पेज देखील पूर्ण करायचं आहे. चला आता प्रत्यक्ष गुण कसे भरावेत हे समजून घेऊया. आपण खाली आल्यानंतर या ठिकाणी आपण पाहिलं तर विद्यार्थ्याचा सीट नंबर आहे. सीट नंबरच्या पुढे मार्क्स नावाचा हा टॅब आहे. मी त्यामध्ये क्लिक केलं तर अशा पद्धतीने हा फॉर्म एडिट होतो. या ठिकाणी आता या सीट नंबरचा विद्यार्थी जो आहे त्याला त्या किती गुण मिळालेले आहेत प्रात्यक्षिक अथवा तोंडीमध्ये ते या ठिकाणी टाकायचे आहेत. म्हणजे सगळ्या विद्यार्थ्यांचे याप्रमाणे हे सगळे गुण त्या त्या विद्यार्थ्याच्या सीट नंबर समोर भरून घ्यायचे आहेत. आणि सगळ्यात शेवटी आपण जर गेलो तर सगळ्यात शेवटी आपल्याला सेव्ह नावाचा हा एक ऑप्शन आहे, हा आपल्याला दिसतो. या ठिकाणी सेव्ह करायचा आहे. लक्षात घ्या, सेव्ह केल्यानंतर लगेचच Send For Checker Approvel करू नका. प्रथमतः सगळे गुण भरून घ्या आणि सेव्ह करा. सेव्ह केल्याने काय होणार आहे, तुम्ही हे जे गुण भरलेले आहेत हे या ठिकाणी सेव्ह होऊन जाणार आहेत. म्हणजे आपण या ठिकाणी लॉग आउट जरी झालो, हे एवढं काम करून बाहेर जरी पडलो आणि पुन्हा लॉग इन करून या विषयाच्या या पेजकडे आलो तर सेव्ह केल्यामुळे हे सगळे गुण आपले या ठिकाणी सेव्ह झालेले दिसतील. मात्र सगळे भरलेत आणि या ठिकाणी जाऊन तुम्ही बॅक झालात आणि पुन्हा या ठिकाणी आले तर या ठिकाणी सगळे गुण हे तुमचे गेलेले दिसतील, म्हणजे रिकामे दिसतील, ब्लँक दिसतील, कारण या ठिकाणी आपण सेव्हच केलेला नसते म्हणून. म्हणून सेव्ह करा, प्रत्येक पेज भरत चला आणि सेव्ह करत चला. Send For Checker Approvel लगेच करू नका.
कारण याचं कारण सांगतो, जर पूर्ण भरल्यानंतर आपण पुन्हा खात्री करू, व्हेरीफाय करू आणि चुकून कोणाला चुकीचे गुण दिले गेले असतील तर आपल्या या लॉग इनवरून आपल्याला बदल करता येणार नाही. केव्हा हे सगळं भरल्यानंतर आपण जेव्हा Send For Checker Approvel करू त्यानंतर या ठिकाणी नोटस दिले आपण बघू शकतो. Send for checker approval button will be activated only after all marks grade entries have been completed without any errors. म्हणजे कुठलाही एरर न येता आपण सगळ्या विषयांचे गुण त्याचे ग्रेड असतील हे या ठिकाणी भरत चला आणि सेव्ह करत चला आणि पूर्ण भरून सेव्ह झाले की त्यानंतरच तुम्हाला हा जो Send For Checker Approval जो बटन आहे हा ॲक्टिव्ह होताना दिसेल. आता या ठिकाणी मी जर क्लिक केलं तर काहीही होणार नाही. का? कारण माझे मार्कच भरले गेलेले नाहीत आणि मी सेव्ह केलेलं नाही. त्याच्यामुळे सगळे जे गुण आहेत हे गुण पूर्ण भरायचे, पूर्ण सेव्ह करून घ्यायचे आणि त्यानंतरच हा टॅब आहे हा ॲक्टिव्ह होईल आणि त्यानंतर आपण Send For Checker Approvel या टॅबला क्लिक करून आपल्या मेकर म्हणजे शिक्षकाच्या लॉग इनवरून हे गुण जातील मुख्याध्यापकांच्या लॉग इनवर. हे केव्हा जाणार आहेत? हे पूर्ण गुण भरून सेव्ह केल्यानंतर आपण Send For Checker Approvel केल्यानंतर. आणखी एक महत्त्वाची टीप आहे, marks can not be change after sending for checker approval, we only access will be available. म्हणजे तुम्ही एकदा Send For Checker Approvel केलं तर त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कुठलाही मार्कांमध्ये बदल करता येणार नाही तुमच्या मेकर लॉग इनमधून आणि तुम्हाला फक्त इथे बघू शकतात पण बदल करू शकत नाही. आणि जर तुम्हाला असं वाटलं चुकून आपल्याकडनं मार्क सगळे चेक झाले आणि Send For Checker Approval करून पण झालं आणि आपली चूक जर लक्षात आली असेल तर लक्षात घ्या, दुसरी संधी ही आपल्याला मिळते ती म्हणजे मुख्याध्यापकांकडे. म्हणजे आपल्या मुख्याध्यापकांच्या चेकर लॉग इनला ही चूक आपण दुरुस्त करू शकतो आणि त्यानंतर आपलं जे काही कामकाज आहे हे आपण व्यवस्थितपणे पूर्ण करू शकतो. आता अशा पद्धतीने हे गुण आपल्याला या ठिकाणी सबमिट करायचे आहेत. पुन्हा एकदा बॅक जातो. बॅक गेल्यानंतर बघा पुन्हा आपल्याला नवीन विषय दिसतील. त्या नवीन विषयाच्या समोर असलेल्या पुन्हा त्या विषयाच्या एडिट या टॅबवर क्लिक करा आणि मार्क भरा. आता फॉर एक्झाम्पल मी घेतो एका एखादा श्रेणीवालं. आता श्रेणीवाला कुठला आहे इथे या ठिकाणी ग्रेड. बघा या ठिकाणी मी जर या टॅबवर क्लिक केलं तर या ठिकाणी या विषयासाठी व्हॅलिड असलेले ग्रेड किती आहेत, A B C D E H N आणि डबल ए. असे ग्रेड ज्यांचे असतील हे ग्रेड आपण या ठिकाणी एंटर करू शकतो. या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांचे सीट नंबर दिलेले आहेत. सीट नंबरच्या पुढे त्यांचे जे काही पी वन आर एट, आता या ठिकाणी या टॅबवर क्लिक केलं तर त्याला जर ए ए हा ग्रेड असेल तर आपल्याला फक्त त्या ए या टॅबला क्लिक करायचं आहे. म्हणजे आपण फक्त त्या सीट नंबर समोर असलेल्या त्या सेटिंगवर जेव्हा क्लिक करतो तर अशा पद्धतीने ऑप्शन्स हे ऑटो या ठिकाणी येतील. आपल्याला फक्त सिलेक्ट करण्याचं काम करायचं आहे. म्हणजे विद्यार्थ्याचे ग्रेड हे आपल्याला टाईप करायचे नाहीत, फक्त सिलेक्ट करायचे आहेत आणि विद्यार्थ्यांचे गुण हे आपल्याला काय करायचे आहेत, भरायचे आहेत. यानंतर सगळे ग्रेड हे सगळे भरून झाले की सगळ्यात शेवटी येणार आणि काय करणार, सेव्ह करणार. आता सगळे सेव्ह केल्यानंतर पुन्हा एकदा चेक करायचं, खात्री करून घ्यायची आणि त्याच्यानंतरच हे ज्यावेळी Send For Checker Approvel हा टॅब ॲक्टिव्ह होईल त्याच्यानंतर या टॅबला क्लिक करायचं आणि नंतर आपले सगळे ग्रेड जे काही विषय आहेत या सगळे विषयांचे पेजेस हे कोणाकडे जातील, चेकर लॉगिनला म्हणजे आपल्या मुख्याध्यापकांच्या लॉगिनला जातील. सो अशा पद्धतीने आपण प्रत्येक विषयांचे गुण याप्रमाणे भरायचे आहेत. खात्री करून घ्या आणि त्यानंतरच आपण आपलं जे काही काम आहे हे यशस्वी करा. पहिलं काम लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर या डॅशबोर्डला या, आल्यानंतर या ठिकाणी असा डॅशबोर्ड दिसेल. त्यानंतर आपण ब्लँक टेम्पलेट डाउनलोड करून घ्या. बँक ब्लँक टेम्पलेटमध्ये त्या त्या विद्यार्थ्याच्या सीट नंबर नंबरनुसार त्या विद्यार्थ्यांचे गुणांकन करून घ्या आणि ते हे शीट आपल्या लॅपटॉप किंवा कम्प्युटरच्या समोर ठेवून या ठिकाणी एडिट व्ह्यू मार्क्स नावाच्या टॅबवर क्लिक करून त्या शीटनुसार मार्क भरून सेव्ह करा आणि सगळ्या विषयांचे सेव्ह झाले की त्यानंतर Send For Checker Approvel अशा पद्धतीने हा टॅब ॲक्टिव्ह होईल, त्याला क्लिक करा, जेणेकरून हे सगळे पेजेस आपण अप्रुव्हलसाठी चेकर लॉगिनला पाठवणार आहोत, म्हणजेच मुख्याध्यापकांच्या लॉगिनला पाठवणार आहोत. मी आशा करतो की दिलेली ही सगळी माहिती ही आपणास नक्कीच समजली असेल. या पुढील व्हिडिओमध्ये आपण मुख्याध्यापकांच्या लॉगिनला जेव्हा हे गुण येतात म्हणजे चेकर लॉगिनला, मग मुख्याध्यापकांनी हे गुण कसे चेक करावेत आणि व्हेरीफाय अप्रूव्ह करून हे सगळे पेजेस हे गुण आपण बोर्डाला कसे पाठवावेत ही माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.